पैठण येथील संत एकनाथ महाराज षष्ठी सोहळ्यानिमित्तानं वारकऱ्यांना कृषी जगत परिवारातर्फे पाणी, नाश्ता, भोजन अशा सुविधा नागरिक देतात. गेल्या 7 वर्षापासून हा उपक्रम राबविण्यात येतोय.
गेल्या 7 वर्षापासून पैठण शहरातील कमानी शेजारील पाटील कॉम्प्लेक्समधील कृषी जगत मित्र शेतकरी व्यापारी शेतकरी परिवार एकत्र येत नाथषष्ठी यात्रा काळात लाखो वारकऱ्यांना 3 दिवस पुरी भाजीचं पोटभर भोजन देतात. यंदा यात वाढ करण्यात आली असून जवळपास 50 क्विंटलची पुरी भाजी केली असल्याची माहिती कृषी जगत परिवारातर्फे रामेश्वर सुसे यांनी दिली. यासाठी कृषी जगत मित्र परिवार यांच्यासह शेतकरी, पाटील प्लाझातील दुकानदार, कृषी कंपनीचे मित्र यांच्या सहकार्याने नाथषष्ठी सोहळ्यात पुरी भाजीच्या माध्यमातून अन्नदान केलं जातं. नाथषष्ठी काळातील 3 दिवस पुरी भाजीच्या स्वरूपातील हे सर्वात मोठे अन्नदान असून या ठिकाणी आलेल्या वारकरी भाविकांना जेवणासह पिण्याच्या पाण्याची सोय करण्यात येते. या कामी जे अन्नदान स्वरूपी मदत करतात तेच नागरिक इथे 3 दिवस वारकरी भाविकांना पंगत वाढण्याची सेवा देतात. या अन्नदान रूपी यज्ञाला पैठणचे आमदार विलासबापू भुमरे, संत ज्ञानेश्वर महाराज संस्थानचे अध्यक्ष ज्ञानेश्वर विष्णू महाराज कोल्हापूरकर, शालिवाहन पतसंस्थेचे चेअरमन किशोर चव्हाण, प्रतिष्ठान विद्यालयाचे अध्यक्ष रवींद्र शिसोदे, दूध संघाचे संचालक नंदलाल काळे आदींनी भेट देऊन शुभेच्छा दिल्या. या ठिकाणी ज्ञानेश्वर उगले, उमेश तटू, कृष्णा भाराट, दिनेश पेंढारकर, निलेश आवटे, अनिल आवटे, गोपाल लखोटे, वसीम शेख, निलेश राठी, सोमनाथ हजारे, भागवत करमाडकर, कैलास डोळझापे, दीपक कोले, गणेश मिरजे आदी मनोभावे सेवा बजावतात. Gautam Mankar, MCN news, Paithan.